नमस्कार शेतकरी बांधवांनो, Agriculture & Hawaman या चॅनलवर आपलं स्वागत आहे. अवकाळी पावसासंबंधी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मित्रांनो, वातावरणात वेगवेगळे बदल होत असताना दिसत आहे. तसेच महाराष्ट्रातील काही भागात अत्यंत कडक ऊन, तर काही भागात वादळी पाऊस, तर काही भागात गारपीट होताना सुद्धा दिसत आहे. काही भागात विजेच्या कडकडाटामुळे आग लागण्याच्या घटनासुद्धा घडलेल्या आहे आणि काही ठिकाणी जीवितहानीसुद्धा झालेली आहे. मित्रांनो, दिनांक पंचवीस एप्रिल ते एकोणतीस एप्रिल दरम्यान महाराष्ट्रातील काही भागात वादळी पाऊस, तर कुठे विजांच्या कडकडाटासह वादळ येण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, दिनांक पंचवीस एप्रिल रोजी महाराष्ट्रातील सातारा, पुणे, खेड, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, कन्नड, सिल्लोड, पाचोरा, मेहकर, पातूर या भागात हलका ते मध्यम स्वरूपात वादळी पाऊस राहणार आहे. तसेच मूर्तिजापूर, दर्यापूर, मंगरुळपीर, कारंजा, अमरावती, पुसद, दिग्रस, कळंब, राळेगाव या भागातसुद्धा हलक्या स्वरूपात पाऊस राहणार आहे. तसेच इतर राज्यातील बैतूल, छिंदवाडा, जगदलपूर, रायगडा, ब्रह्मपूर या भागातसुद्धा वादळी पाऊस राहणार आहे. मित्रांनो, दिनांक सव्वीस एप्रिल रोजी जुन्नर, खेड, मनमाड, कोल्हापूर, कानड, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर, नंदुरबार, धुळे, चिखली, मालेगाव, लोणार, मेहकर, जालना, रिसोड, मंगरुळपीर तसेच पूर्व विदर्भातील चंद्रपूर आणि गोंदिया या भागातसुद्धा वादळी पाऊस राहणार आहे. तसेच जगदलपूर, विशाखापट्टणम, ब्रह्मपूर या भागातसुद्धा वादळी पाऊस तर काही भागात गारपीट होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी विजापूर, कानड, सिल्लोड, खामगाव, अकोट, अचलपूर, दर्यापूर, अमरावती, मोझरी, आर्वी, पुलगाव, यवतमाळ, वाशिम या भागात वादळी पाऊस राहणार आहे. तसेच सांगली, कोडली, चिपळूण, सातारा, महाड, प्रतापगड, सासवड, पुणे, खेड, जुन्नर, छत्रपती संभाजीनगर, जालना, मालेगाव, धुळे, मनमा मनमाड तसेच नांदेड या भागातसुद्धा वादळी पाऊस राहणार आहे. काही भागात गारपीटसुद्धा होऊ शकते. मित्रांनो, दिनांक अठ्ठावीस एप्रिलला राधानगरी, कोरला, सांगरुळ, साखरपा, संगमेश्वर, देवरुख, सातारा, पाटण, प्रतापगड, वाई, सासवड, कोडोली, निपाणी, नगर, कैज, परळी, नांदेड, रिसोड तसेच वाशिम, मंगरुळपीर, कारंजा, नेर या भागात काही ठिकाणी वादळी पाऊस तर कुठे विजांचे तांडव राहणार आहे. मित्रांनो, दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी उदगीर, परळी, नांदेड या भागात हलका ते मध्यम स्वरूपात वादळी पाऊस राहणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, तसेच लाईक आणि कमेंट करा आणि या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता ॲग्रिकल्चरल अँड हवामान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो तसेच यूट्यूब चाहत्यांनो.